हा म्हणलं झालं का मुरमाचं काम तेवढं? हा तेवढा त्या पाटांगणात टाकून सगळा. हा आणि उरलेला द्या इकडं वाड्यावर पाठवून. कायला ठेविता तिकडं? हा पावसा पाण्याचं बरं पडतंय जरा, चिखलात बिकलात ना लोक जात्यात.
काय
हा हा चालतंय चालतंय. हा ठेवू का मग? का पाहुणं?
काय चाललंय?
हा
काय चाललंय म्हणलं?
काय काम आपली? कोण तुम्ही ओळखलं नाही मी?
हा इथं शेजारी गावात स्वतःचे पप्पा का तुम्ही?
हा मीच आहे.
हा होय, वाटत नाही तर.
वाटत नाही म्हणजे आता तुला काय पुरावा दाखव अजून?
अहो तसं नाही, महत्वाचं बोलायचं होतं म्हणलं डायरेक्ट यावं तुमच्याबरोबर बोलावा.
तुझं काय महत्वाचं काम आहे?
ती स्वाती आहे ना, ती आपल्याला लय आवडती, मग आपल्याला तिच्याबरोबर लग्न करायचंय.
हा आपल्याला म्हणजे अजून कोणा कोणाला आवडती?
नाही नाही मला आवडते हो.
हा मग भाषा नीट वापर आधी जरा.
हा ती मला आवडते, मला तिच्याबरोबर लग्न करायचंय, प्रेम आहे मा तिच्यावर.
आणि तू का डोक्यावर पडलाय, अकल फिक्कल आहे का तुला? अरे डियांगडे आलाय उठलाय सुटलाय बोंबलत, लायकी आहे का तुझी?
काय झालं पण आता?
कोण कुठाला
आता तुम्हाला माहिती आहे की मी कोण आहे, कुठं आहे, माही काय लायकी आहे.
कोण आहे कोण आहे तू?
अहो मग मी प्रे प्रेमाने विचारतोय ना तो का ती बघा आली. पण
काय करतो तू?
बिझनेस आहे आमचा, ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे.
कसला बिझनेस आहे?
चार पाच ट्रक आहेत आपल्याकडे.
पैसे भरायला म्हण की तू.
ट्रकात सीट भरतात का नाना?
अहो काय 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 करतो तू? काय करतो?
अहो मी सगळे मॅनेजमेंट बघतो ते झालं.
मॅनेजमेंट काय ड्रायव्हरला सांगायचं इकडं जा, याला सांगायचं तिकडं जा, त्याला काय?
आपण ती पण महत्वाचं आहे, त्याला डोकं लागतं.
अरे चार ट्रका नाही घेतलं तो आमची बरोबरी करायला लागला. होय रे डियांगडे.
अहो एवढंच आहे फक्त, तुम्ही सरपंच आहेत आणि आमच्याकडे ट्रक आहेत.
अरे ट्रका आहेत म्हणजे ट्रका असल्याने माणूस शहाणा नाही होत. त्या बापाच्या झाल्या तुझ्या, तुला काय अक्कल आहे का?
आता मी
पहिली गोष्ट लग्न त्या गोष्टी आई बाप करतात. तू उठलाय आणि थोबाड घेऊन इकडं आलाय
अहो पण मी आधी गेलं म्हणा कन्फर्म करावा, पर तुम्ही जास्तीत माहिती चार चौकात माझ्या आई बापाची लायकी काढलं मग आपला हात नाही राहत नीट.
म्हणून तू आलाय का आबरूदार?
मग
अरे शाना, अरे फाटक्या पॅन्टी काय घाली तो आपऱ्यात असल्या या काय द्वारे अडकावल्यात गाड्यात? हा
ती फोनवर बोलायला आहे,
फोनवर सरळ असा कानाला लावून बोलायचं, हे काय नळ्या?
आता गाडीवर बोलणार आहे का फोन हाताला लावून?
गाडी बाजूला घ्यायची, फोनवर बोलायचं, मग झक मारायची आणि केक मारायची.
टाइमच नसतो तेवढं, तेवढा टाइमच नसतो आम्हाला. काय असेल ते टायमाच टायमाला फोन उचलावं लागते.
काय नसतो
यात आता एखादी गाडी हुकलीच गेली वीस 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 पन्नास किलोमीटर लांब, तर त्या डिझेल कोण देणार आहे?
अरे उद्योगपतीची अवलाद.
मग
ड्रायव्हर कशाला झक मारायला काय तुझ्यावर काय गेलं काय?
पण सांगावं लागतं त्यांना, ड्रायव्हर बाहेरचे आहेत त्यांना एवढं माहित नसतं लोकेशन, लोकेशन आमच्याकडे येत असतं.
अरे मग ड्रायव्हर हाक्या तिकडच पोरगी बघ एखादी, इकडं कायला झक मारायला आला तू?
आता बरोबरचे नकोय बघायला मग.
बरोबरची म्हणजे तुझं काय आहे?
हा
हा चार ट्रका नाही घेतल्या तो इकडं आला दारात, तर तू तुम्हाला टुकारच दिसायला लागल्या कपड्या बिपड्या अवतारावर तुझ्या.
असं काय अवतार केलाय आता? कपडे तर घातले उघडत नाही फिरत.
अरे तुझा अवतार बघ, दाढी वाढवली, इंग्लिश कुत्र्यावानी केस डोळ्यावर चालल्यात फार.
कुठे डोळ्यावर चालले आता? गाडीवाल्यावर केस कशी होणार तुम्ही सांगा बरं.
हा ए पुरी इकडे
हा बाबा बोला की.
हे काय म्हणतोय? पुढे ये जरा. हा, काय म्हणतोय ह्यो?
काय म्हणतोय?
तू ओळखती का याला?
हा हाय की, माझ्याच कॉलेजला आहे तो.
म्हणजे कॉलेजच्या बी माग माग जातो काय तू?
अहो कॉलेजला आहे मी शिकायला, शिकून बघतो धंदा करतो.
आ मग गप शिकायचं ना, असलं उद्योग करतात का कॉलेजमध्ये? काय म्हणतोय ह्यो?
अहो नाही हो, ओळखते मी त्याला आणि पोरगं चांगलं आहे की.
चांगलंय म्हणजे तू बोलवलंय काय त्याला इथं?
तसं नाही हो बाबा, मी कशाला बोलवल, पण चांगला आहे तो, अभ्यासात हुशार आहे, अभ्यास करून काम बी करतो, घर चालवतो.
अभ्यासात हुशार नाही तो म्हणतोय तुझ्याशी लग्न करायचंय.
हा मग काय चुकीचं बोललो सांगा बरं मी?
तुम्ही सांगा तसं मला तर चांगलंच वाटतं, पण तुम्ही सांगा.
घ्या, म्हणजे तुम्ही झक मारून ठेवली म्हणायचं.
हो तसं काय नाही, फक्त विचारायला आलोय.
अहो, विचारायला काय, पोरगी मागायची तुमची नवी फॅशन आहे मला माहिती ना.
आज
तिकडं बाहेर जुळून यायचं, इकडं बापाला डायरेक्ट विचारायचं, नाही म्हणलं की पळून जायचं, आहे का नाही?
तसलं काय करणार नाही तर आम्ही पण चांगल्या खानदानातले इथं.
अरे काय खानदान, कुठलं खानदान, त्याचाच पत्या नसेल तुझा.
अहो बाबा कशाला ओरडताय त्याच्यावर, नाहीये तसं काही, आलाय तर व्यवस्थित बोला तुम्ही.
हा आईला आलाय, उद्या कुणी येईन आणि मला बोलन, तुझं काय आहे?
अ, कुणी कसं बोलन आता, ज्याला टाइमपास करायचा असतो ती बोलन का?
आईला ही पोरं हे काय नाही ते कुठं ना करून ठेवतात. अरे पण तुम्ही मला सांगायचं ना आधी.
सांगितलं ना, अजून काहीच नाही झालं, फक्त विचारलं होतं.
आ, ते बी खरंय मला, माझीच अक्कल चाला ना. एक काम कर, तुझा आणि तुझ्या बापाला घेऊन ये, आणि तुझ्या घरचे आल्यावर मग बघू आम्ही काय करायचं, कळलं का?
चालतंय ना.
आ- आणि बरं आधी झक मारली.
नाही हो तसं नाही, पण आधी विचारलेलं बरं असतं, परत नको कुठं कुठं ना.
हा जावा जावा या बापाला घेऊन, आणि तू बी तुझ्या बा नाही तुझा मीच बाप आहे नाही का, जपळात काम करा जरा.
नाही. हा.
Bye bye.
हा बाय बाय. अरे शाना म्हाताऱ्या माणसाच्या पाया पाडाव, इकडं तर बाय बाय करीत चाललंय ब्या ब्यावानी. अरे बोकडाची अवलाद. शाना नाही काय नाही.